सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 109 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विशालनं रुद्र आणि दामिनीला एकाच रूममध्ये बंद केलं आणि वैतागून बाहेर म्हणाला, यांच्या आईच्या गावात दिवसभर डोकं खाल्लं यांनी. आज बर्थडे आहे, आज तरी डोक्याला काही त्रास नको असं कालपासून म्हणत होतो, म्हणून मी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा जास्त लक्ष दिलं नाही, का तर आजचा दिवस चांगला जावा म्हणून. पण या दोघांमुळे माझा एक दिवस शांततेत जात नाही. आधी हे दोघं प्रेम करायचे म्हणून मला डोकेदुखी होती आणि आता त्यांचं भांडण आहे म्हणून माझ्या डोक्याला ताप आहे. शेवटी काहीतरी यांचं जुळू दे अगर न जुळू दे, मलाच त्रास आहे. आता हे ऐकून आई, बाबा आणि पद्मिनीनं त्याच्या तोंडाकडे बघितलं आणि शॉक होऊन आई म्हणाली, विशाल, आईच्या गावात ही काय तुझी भाषा? तसं आता विशालनं जीभ चावली आणि म्हणाला, आई तुझ्या जावयाच्या संगतीचा परिणाम आहे, दुसरं काय. मग सगळेच हसायला लागले आणि बाबा म्हणाले, आता या दोघांना काय घालायचा तो गोंधळ घालू द्या, चला आपण सगळे. पद्मिनी तरीही काळजी करत म्हणाली, पण बाबा अहो ते दोघे आणखीन भांडणार नाहीत ना? आणि बाबा आता फुल कॉन्फिडन्सनं म्हणाले, अगं पद्मिनी बेटा, आमची दामिनी भांडणार म्हणजे भांडणार, तिला विषयाचा तुकडा पडल्याशिवाय चैन पडत नाही. पण रुद्र आता तिला कसा हँडल करतो यावर सगळं डिपेंड आहे. पण तू काळजी करू नकोस, छुपे रुस्तम आहेत दोघे पक्के. दोघेही एकत्र असले की मग त्यांना तिसऱ्या कोणाची गरज लागत नाही त्यांच्या भांडण मिटवायला. होतील आपोआप शांत. एकमेकांचा चेहरा बघत नव्हते ना, तोंड वाकडं करत होते. चेहरा पाहिला की आता एकमेकांचा चेहरा बघून बघून बोलायला लागतील बघ. विशाल म्हणाला, आणि जर नाही ना शांत झाले तर आतच बसू दे. आणि तू काय इतकी घाबरून बोलतेस आणि रडू नकोस लगेच, नवरा बायकोच आहेत ते दोघे. पण बाबा आता या दोन तलवारी एकाच म्यानमध्ये आहेत, आता एकमेकांनाच रक्तबंबाळ करू नये म्हणजे झालं. बाबा म्हणाले, तसं काही होणार नाही, दोघेही हट्टी आहेत पण समजूतदार आहेत. बाकी कोणाला घेत नसले तरी एकमेकांनाच ते चांगलं समजून घेतात. आणि जरी केलंच एकमेकांना रक्तबंबाळ तर दोघेच एकमेकांना मलमसुद्धा लावतील. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, ही म्हण आहे ना ती तिन्ही त्रिकाळ सगळ्या नवरा बायकोंना लागू पडते. काय गं, बरोबर आहे ना? असं बाबा आईकडे बघून म्हणाले. आई आता हसायला लागल्या आणि विशाल म्हणाला, बाबा तुम्ही गुवाहाटीला गेला होता तेव्हा आई तुम्हाला खूप मिस करत होती. आणि आई म्हणाल्या, झाला याचा वात्रटपणा सुरू, असं म्हणून त्या खाली गेल्या आणि त्यांच्या मागे मागे बाबासुद्धा गेले. आई बाबा निघून गेले. पद्मिनी तशीच तोंड लटकवून उभी होती. विशाल म्हणाला, ए अगं आता तुला काय झालं, चल तुलाही सोडतो आतमध्ये.
तशी ती म्हणाली, नको. विशाल म्हणाला, मग चल आपण तयार होऊया. आणि आता नाईलाजाने पद्मिनीही तयार झाली. पण तिचं सगळं लक्ष रुद्र दामिनी केव्हा बाहेर येतात याकडे होतं. मग तिने सुंदर अशी साडी घातली. तिचं पोट आता थोडंसं वाढलं होतं आणि निर्या थोड्याशा उचलून आल्या होत्या आणि गरोदरपणाचं तेज अंगावर चढलं होतं. ती खूप सुंदर दिसत होती. विशालनं तिच्या केसात गजरा घातला आणि दोघेही पार्टीत निघाले. विशालनं तिच्यासमोर हाताचा त्रिकोण केला आणि तिला म्हणाला, तूही असाच माझ्या हातात हात घाल, आपण दोघांनी अशीच पार्टीत एंट्री करायची. आणि आता पद्मिनी म्हणाली, अहो साहेब हे काय आता? तो म्हणाला, काय म्हणजे? असं काय जगावेगळं करतोय मी, हातच हातात घेतोय ना. ती म्हणाली, पण असं सगळ्यासमोर कसं दिसतं ते? तो म्हणाला, कोणत्या जमान्यात राहतेस ग तू? आणि ही मुंबई आहे, खेडेगाव नाही. इथं सगळं चालतं आणि अशा पार्ट्यांमध्ये तर खूप चालतं. कोणीच कोणाला बघत नाही, समजलं? चल आता, आजच्या दिवस तरी मला नकार देऊ नकोस ग पद्मिनी, नाहीतर मला तुझ्याशी भांडू वाटेल, जशी दामिनी भांडते रुद्रशी तसं. तुम्ही बहीण भाऊ ना खूपच अनरोमॅन्टिक आहात ग. आता पद्मिनीनं तोंड मुरगळलं आणि त्याच्या हातात हात घालून लाजत लाजत खांद्यावर पदर घेत त्याच्यासोबत गेली. तसं त्या दोघांना बघून सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि सगळेजण खूप कौतुक करत होते त्या दोघांच्या जोडीचं. आज दोघांनीही मॅचिंग केलं होतं. विशालनं ब्लॅक सूट घातला होता आणि पद्मिनीनं सुद्धा नेटची ब्लॅक साडी दिली होती त्यानं, ती घातली होती. मग सगळे एक एक करून येत होते आणि त्या दोघांना शुभेच्छा देत होते. मग शिंदे म्हणाले, अग्निहोत्री साहेब, आता एक प्रश्न विचारू का? विशाल म्हणाला, शिंदे, आज आपण पोलीस स्टेशनमध्ये नाही, त्यामुळे बिनधास्त विचारा. हो, पण पोलीस स्टेशनमधला आज एकही प्रश्न विचारू नका. शिंदे म्हणाले, साहेब, अहो असं कसं विचारीन मी, पण मला एक सांगा, तुम्ही आजपर्यंत बर्थडे साजरा करत नव्हता, मग हा बर्थडे इतका जल्लोषात साजरा करण्याचं कारण तरी काय? विशालचा मित्रसुद्धा म्हणाला, हो रे विशाल, हाच प्रश्न मला कालपासून पडला आहे, जेव्हापासून तुझा निमंत्रण मिळालं तेव्हापासून. आणि विशालनं त्यांना सगळी हकीकत सांगितली आणि सगळ्यांना हे ऐकून खूपच भारी वाटत होतं. पार्टी तर सुरू झाली, पण आता इकडे दामिनीच्या रूममध्ये दोन ध्रुवावरून दोन व्यक्ती, त्याही अनोळखी आल्यासारखे दोघेही बसले होते. कोणी अगोदर बोलायचं, तू का मी, या विवंचनेत, आणि दोघेही एकमेकांच्या इगोमध्ये एकमेकांकडे पाठ करून उभे होते. मग दामिनीचे पाय उभा राहून राहून दुखायला लागले आणि ती बेडच्या पायाजवळ आली आणि टेकून बसली.
तसं रुद्रचंही पाय दुखत होते. मग तोही आला आणि बेडच्या डोक्याच्या साईडला उशीला टेकून बसला. आणि आता 5-10 मिनिटं अशीच गेली. दोघांनाही आता एक क्षणही तिथं बसू वाटत नव्हतं. उगीचच फॅन चालू असतानाही गरम झाल्यासारखं वाटत होतं. रुद्रला गुदमरल्यासारखं होत होतं. आता ते इतका एकमेकांचा रागराग करायला लागले होते की बास, काही बोलूच नका. मग थोड्या वेळानं रुद्र उठला. त्यानं पाण्याचा तांब्या पाहिला तर पाणीही संपलं होतं. त्यानं पुन्हा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तर दरवाजा बाहेरून बंद. आणि रुद्र वैतागून म्हणाला, सासरवाडीत जावयाला असं बंद करून ठेवण्याची पद्धत दिसते अग्निहोत्रींची. इथे नसतो आलो तर बरं झालं असतं. असा तो पुन्हा चिडचिड करत खाली बसला. आणि दामिनीला लागली होती भूक. ती तिच्या पोटावरून हात फिरवू लागली, पण आता दरवाजा बाहेरून बंद होता. करणार काय? तिने पद्मिनीला फोन लावण्याचा प्रयत्न केला, कारण दादाला, आईला, बाबाला फोन लावून उपयोग नव्हता. पद्मिनीच उघडलं तर दार उघडणार होती, पण तिचाही फोन नुसता वाजत होता. तिचा फोन तिच्या रूममध्ये होता आणि ते सगळे टेरेसवर होते. मग आता रुद्रनं थोडंसं तिरकं पाहिलं ती पोटावर हात फिरवत असताना, आणि त्याला कळलं की ती भुकेजली आहे आणि अशा अवस्थेत तिला त्रास देणं बरोबर नाही. शांतपणे बोलल्याशिवाय नक्की प्रॉब्लेम काय आहे हे कळणारच नाही. पण मी तर सकाळपासून तिला शांततेतच बोलत होतो, पण तीच चिडून बोलत होती आणि आताही असेच नखरे करेल. हे साहेब पण किती कठोर वागतात ना. बहिणीला भूक लागली आहे आणि हे पार्टी एन्जॉय करतात. आता तिच्याशी बोलून सगळं सॉर्ट आउट केलं पाहिजे आणि बाहेर पडलं पाहिजे. म्हणून मग त्यानं खिशातून फोन काढला आणि उगीचच गण्याला फोन करण्याचं नाटक केलं आणि म्हणाला, गण्या अरे काय करतोस? मी होय, मी आहे इथे पिंजऱ्यामध्ये वाघिणीसोबत. आता रुद्रच दोन्हीकडची वाक्य बोलत होता आणि पुढे म्हणाला, गण्या एक वेळ तो पिंजरा तरी बरा रे, त्यातून हवा तरी येते जाते आरपार, पण इथे ना बंदिस्त काळ्या पाण्याची शिक्षा असते ना तसा पिंजरा आहे. एकटा नाही रे गण्या, मी आहे ना कोणीतरी, एक तोंड शिवलेलं माणूस सोबत. तसं दामिनीनं त्याच्याकडे तिरकं बघितलं आणि पुन्हा चिडली. आणि मग रुद्र पुढे म्हणाला, अरे सुटायला चान्स नाही रे इथून, तसा पिंजरा मजबूत आहे आणि तोंडाला लावलेलं कुलूप तर त्याहून मजबूत आहे. मग हे ऐकून तिनंही फोन काढला आणि तिच्या मैत्रिणीला फोन करण्याचं नाटक करत त्याला उत्तर देत म्हणाली, अगं बोल ना वैशाली, काय करतेस? तुला तरी वेळ आहे ना गं माझ्याशी बोलायला? काय आहे ना, हक्काची जवळची माणसं खूप दूर गेलीत गं आजकाल, साधं तोंडाकडे बघतही नाहीत. आणि अशा वेळी मग मैत्रिणीचीच आठवण येते ना गं. शेवटी तूच माझ्या जीवाभावाची आहेस. आता भाऊ ऐकत नाही, वहिनी ऐकत नाही, आई बाबा ऐकत नाहीत. आणि काय म्हणालीस, नवरा? अगं नवऱ्याला तर दिवस रात्र खूप काम असतं बाई, तो तर तोंडाकडे पण बघायला तयार नाही. मग मी अशा वेळी कोणाशी बोलू सांग? मग मला तुझाच आधार आहे ना.
आणि काय म्हणतेस, तुझा नवरा घरी आला? पण अगं इतक्यात 7:30ला तो घरी येतो? हो ग वैशाली, तुझ्या नवऱ्याला तुझ्याशिवाय करमत नाही का? तो तुझ्या ओढीने घरी येतो, बरोबर ना? काय म्हणालीस, माझा नवरा? अगं माझ्या नवऱ्याला तर त्या अड्ड्यावर जाऊन मित्रांसोबत पत्ते कुटायची सवय आहे ग. तो 12शिवाय घरी येत नाही. काय म्हणालीस वैशाली, बाहेर एखादी मुलगी वगैरे आहे का? वैशाली, अगं त्याला तसला नाद नाही ग. आणि आता काय सांगता येते ग कोणाचं, मी प्रेग्नेंट आहे, मग असेल नाद लागलेला तर लागू शकतो. आता रुद्रनं तिचं बोलणं ऐकलं आणि मग आणखीन जास्त चिडून म्हणाला, मला आणि बाहेरच्या मुलींचा नाद असं वाटतं की काय हिला? असा विचार कशी करू शकते ती? हिनं हिची अक्कल घाण ठेवली आहे का? मग तो नाटक करत पुन्हा म्हणाला, पक्या तू कुठे आहेस यार? आता रागापोटी रुद्र हे पण विसरला होता की मघाशी गण्याला फोन केलता आणि आता पक्याला. पण हुशार वकील मॅडमच्या नजरेतून ती गोष्ट सुटली नाही आणि तिने point to be noted milord असं म्हणत मनातच तो पॉईंट नोट केला आणि म्हणाली, बिंडोक कुठला, धड खोटं पण बोलता येत नाही याला. आणि मग रुद्र म्हणाला, तू येऊ शकतोस का दरवाजा उघडायला? आणि काय म्हणतोस पक्या, माझा बर्थडे? अरे त्याचा तर कोणाला कौतुकच नाही रे.
सकाळपासून वाट बघतोय कोणीतरी शुभेच्छा देईल, पण शुभेच्छा काही मिळाल्या नाहीत, पण शिव्या मात्र भरपूर मिळाल्या रे. आणि आता तर काय संशय पण घ्यायचं चाललंय. तुझी बायको करते का रे अशी तुझ्यासोबत? अरे गण्या, तू शुभेच्छा देऊन काय होणार आहे? मला जिच्या शुभेच्छा हव्यात होत्या तिच्या अजून मिळाल्या नाहीत. आज बर्थडे आहे आणि सकाळपासून माझ्यावर नुसता जाळ निघतोय. बर्थडे बॉयसोबत असं वागतात का रे गण्या? असं म्हणून रुद्र तिच्या उत्तराची वाट बघत बसला. आणि दामिनी पुन्हा इकडून म्हणाली, तुला सांगते वैशाली, अगं रात्री 12:45पर्यंत जागी होते गं, कोणाला तरी बर्थडेच्या शुभेच्छा देण्यासाठी. पण माझी किंमत नसल्यासारखं नवरा आलाच नाही घरी. ना माझा फोन घेतला ना मला रिटर्न फोन केला. किती वाट पाहिली मी या दिवसाची, तुला माहीत आहे का? मला रात्री शार्प 12 वाजता बर्थडे विश करायचं होतं, सरप्राईज द्यायचं होतं, पण तो मित्रांसोबत बसला होता. मग अशा अवस्थेत मी चिडायचं नाही तर काय करायचं सांग. आणि आता हे ऐकून रुद्रला थोडं शॉक बसल्यासारखं झालं आणि तो मनात म्हणाला, म्हणजे म्हणून चिडली आहे का ही सौदामिनी? खरंच माझं चुकलं, मी रात्री लवकर घरी यायला हवं होतं, पण काय करू, माझ्याच लक्षात नव्हता माझा बर्थडे. खरंच दामिनी इतकी चिडली याचा अर्थ ती रात्री माझी खूप मनापासून वाट बघत होती. आणि आता त्यानं गण्या ठेवतो रे फोन असं म्हणून फोन ठेवला. मग दामिनी म्हणाली, वैशाली ठेवते ग फोन, तू तुझ्या नवऱ्यासोबत छान डिनर कर बरं का.
आणि तिनंसुद्धा फोन ठेवला. आणि आता पुन्हा दोघे गप्प बसले. मग पुन्हा त्याच्या मनातलं तिला सांगण्यासाठी रुद्रनं गण्याला फोन लावला मुद्दाम आणि म्हणाला, गण्या अरे तुला काहीतरी सांगायचं होतं म्हणून पुन्हा फोन केला. तसं दामिनीनं कान टवकारले आणि तो म्हणाला, गण्या झाली माझी चूक, पण मलाच माहीत नव्हतं रे रात्री माझा बर्थडे आहे. आज माझा बर्थडे होता हे मला सकाळी समजलं, जेव्हा साहेबांचा बर्थडे आहे हे कळलं तेव्हा. गण्या आता झाली ना रे चूक, कर ना माफ. सगळं स्पष्ट बोलल्याशिवाय माझ्यासारख्या बुद्धू नवऱ्याला तरी काय कळणार आहे रे. आता दामिनीनं हे ऐकलं आणि तिचा राग हळूहळू वितळायला सुरुवात झाली. तिचे रागाने त्वेषाने तीक्ष्ण आणि मोठे झालेले डोळे हळूहळू बारीक झाले, शांत झाले. आणि रुद्र तिच्याकडे तिरकं बघत अजून म्हणाला, गण्या I am sorry. Ganya अरे सॉरी म्हणालो ना, बोल ना आता. गण्या सॉरी. आता तिला हे कळत होतं की तो तिला उद्देशून म्हणतोय. आता ती तिचं हसू लपवत बेडवरून उठली आणि खिडकीजवळ जाऊन त्याच्याकडे पाठ करून उभा राहिली. आणि रुद्रला कळलं की आता काम झालं आहे, मॅडमचा राग उतरायला सुरुवात झाली आहे. मग त्यानं फोन खाली ठेवला आणि पाठीमागे हात टांगून तिच्या मागे गेला आणि हळूच तिच्या कानात म्हणाला, गण्या I am sorry. आता दामिनी अजून हसायला लागली, पण तिने हाताने तोंड दाबून धरलं. आता रुद्र पुन्हा दुसऱ्या कानाजवळ गेला आणि म्हणाला, कर ना माफ गण्या तुझ्या वेड्या नवऱ्याला. आता दामिनीनं दोन्ही हातांनी चेहरा लपवला आणि रुद्रनं तिच्या पाठीवर एक किस केला. आणि पुन्हा रुद्र म्हणाला, गण्या ए गण्या I love you. आता तू माझ्या बाळाची आई होणार आहे, मग बाळाच्या बाबाला माफ नाही करणार आणि बर्थडे विश केव्हा करणार? आता दामिनी तिथून पळूनच जाऊ लागली. त्याचा तो सगळा खट्याळपणा तिच्या सहन करण्याच्या पलीकडे होता. तसा त्यानं तिचा हात पकडला आणि तिला थांबवली आणि मिठीतच उचलून घेतली. दामिनीनं अजूनही डोळे मिटूनच घेतले होते. आणि रुद्र म्हणाला, गण्या बघ ना माझ्याकडे, नवरा आवडत नाही का? तरीही ती काहीच नाही बोलली. रुद्र म्हणाला, बरं ठीक आहे, नाही बघायचं तर नको बघू, जातो मी. असं म्हणून त्याने तिला बेडवर ठेवली आणि लांब निघून चालला. तसं दामिनीने त्याच्या कमरेला मिठी मारली आणि म्हणाली, रुद्र बास ना आता, किती आगाऊपणा करशील? रुद्र म्हणाला, आता हे सगळं बोलणं बास, आज खूप त्रास झाला दिवसभर, लग्न झाल्यापासून भांडलो नव्हतो इतकं भांडलोय आज आपण. आणि मला आत्ता कळलंय दामिनी, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. I am sorry गण्या, रात्री उशीर आलो, अगं नव्हतं माझ्या लक्षात. तशी ती हसली आणि म्हणाली, आधी मला तू गण्या म्हणणं बंद कर, मी गण्या आहे का? तो म्हणाला, आता मी तुला रोज गण्याच म्हणणार. ती म्हणाली, मग मी तुला वैशाली म्हणणार. तो म्हणाला, आणि काय गं, माझं बाहेर काहीतरी आहे असं वाटतं तुला?
आता ती नुसती हसत होती आणि म्हणाली, रुद्र तुला खोटं बोलता येत नाही. जसा तुझा फोन खोटा होता ना गण्याला पक्याला, तसंच मीही खोटं बोलत होते. रुद्र हसला आणि म्हणाला, दामिनी तू पण ना खूप कमाल आहेस बघ. आणि भूक लागली ना गं तुला? दामिनी लाडात आली आणि म्हणाली, हो ना रुद्र. रुद्र म्हणाला, बघ तुझा भाऊ गरोदर बहिणीला असं उपाशी ठेवतात का? आणि झालं, नवरा बायको एक झाले आणि विशाललाच बोलायला लागला. म्हणून शहाण्याने नवरा बायकोच्या भांडणात पडू नये असं म्हणतात ते खोटं नाही. पण विशाल साहेबांची या दोघांच्यामध्ये कायमच गळचेपी होणं हे विधिलिखितच होतं जणू. आणि आताही त्याचीच गळचेपी होत होती. मग रुद्रानं सगळ्यांचे फोन ट्राय केले, एक जणही उचलत नव्हतं. सगळे पार्टीत बिझी होते. मग रुद्र म्हणाला, आता एकच मार्ग आहे असं म्हणून तो गॅलरीत गेला आणि गॅलरीतून उतरायला लागला. दामिनी म्हणाली, रुद्र हळू पडशील तू. रुद्र म्हणाला, अजिबात टेन्शन घेऊ नकोस, याच गॅलरीतून आलो होतो पहिल्यांदा तुला बघायला. आता ती फक्त हसली आणि रुद्र खाली पार्किंगमध्ये उतरला आणि पुन्हा वर आला आणि त्यानं दरवाजा उघडला. मग त्यानं तिच्यासाठी प्लेट भरून जेवण आणलं आणि स्वतःच्या हाताने तिला चारलं. तिचं पोट भरलं आणि मग ती म्हणाली, रुद्र तू जेवलास? रुद्र म्हणाला, दिवसभर मी एकही घास नाही खाल्ला दामिनी. आणि तिचे डोळे पाण्यानं भरले. मग ती उठली आणि त्याच्यासाठी जेवण घेऊन आली आणि तिने तिच्या हाताने त्याला जेवण भरवलं आणि म्हणाली, रुद्र हॅपी बर्थडे. रुद्रने डोळे झाकून घेतले आणि म्हणाला, दामिनी जोपर्यंत मी थांब म्हणत नाही तोपर्यंत मला हॅपी बर्थडे म्हण, म्हणजे तुला तुझी इच्छा पूर्ण झाल्यासारखं वाटेल. आणि दामिनी आता खूपदा म्हणाली, happy birthday Rudra, happy birthday Rudra, happy birthday Rudra असं म्हणून तिने त्याला छातीशी पकडलं आणि घट्ट आवळून धरलं. आता रुद्रचेही कान तृप्त झाले. तो उठला आणि दरवाजा लावला. ती म्हणाली, रुद्र पार्टीत जायचं ना, 8 वाजले. रुद्र म्हणाला, पार्टीत जाऊन काय करायचं दामू? ती म्हणाली, एन्जॉय करायचा. रुद्र खट्याळपणा करत तिला डोळा मारत म्हणाला, मग इथेच करूया एन्जॉय, चल ये. असं म्हणून त्यानं मोबाईलवर गाणं लावलं आणि तिच्या हातात हात घालून डान्स करायला लागला. आता हे तर तिला रात्री करायचं होतं, पण आता घडत होतं म्हणून दामिनी खुश होती. आता इकडे विशालला या दोघांची आठवण आली आणि तो पुन्हा माघारी आला आणि आता त्याला वाटलं या दोघांचं बहुतेक अजून मिटलं नाही, आपणच यांना बाहेर काढावं, पुन्हा एकदा समजून सांगावं, ऐकलं तर ऐकलं. आणि तो येऊन बघतो तर बाहेरून कडी उघडलेली, पण आतून दरवाजा बंद. आणि हा चमत्कार कसा झाला याचा विचार विशाल करत बसला. आणि दामिनी आत म्हणाली, रुद्र खूप हँडसम दिसतोस तू, I love you. Rudra म्हणाला, तू चिडशील म्हणून दाढी करून आलो बाई, नाही तर तूच माझी बिनपाण्यानं केली असतीस. आणि हे ऐकून दामिनी खूप हसली. त्याचा बाहेरपर्यंत आवाज आला आणि विशालही हसला आणि म्हणाला, बदमाश कुठले.
मग त्यानं दरवाजा वाजवला आणि म्हणाला, या आता बाहेर. तसे दोघेही म्हणाले, आता आम्हाला बाहेर यायचंच नाही. विशाल म्हणाला, पण दरवाजा कोणी उघडला? दामिनी म्हणाली, रुद्रनं गॅलरीतून उतरून उघडला. विशाल म्हणाला, चुकलंच माझं, तुम्हा दोघांनाही एकाच हातकडीने बांधायला पाहिजे होतं. मग कशी उडी मारली असती रुद्र बायकोसोबत? आणि रुद्रनं लगेच दरवाजा उघडला आणि म्हणाला, ओ साहेब, माझ्या बायकोला किती भूक लागली होती माहीत आहे का? किती फोन केले तुम्हाला, पण तुम्ही मागं वळून बघितलंच नाही. विशाल म्हणाला, हो का, तुझी बायको? मग दिवसभर कोण चिडलं होतं बायकोवर? दामिनी त्याची वकिली करत म्हणाली, दादा त्याचं आम्ही बघून घेऊ, आता तू नको मध्ये बोलू. विशाल हसला आणि म्हणाला, धन्य आहे तुम्हा दोघांची, चला आता आवरा पटकन, केक कट करायचा आहे. मग दोघांनीही स्वतःची तयारी केली आणि दामिनीनं हात पुढे केला. रुद्रने तिच्या हातात हात घातला आणि हसूनच रॉयल एंट्री करत ते पार्टीत गेले. त्या दोघांना पाहून पद्मिनी, आई बाबा यांना बरं वाटलं. रुद्रला सुद्धा सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. रुद्रचे आई बाबा, विशालचे आई बाबा एके ठिकाणी बसले होते आणि तो कौतुक सोहळा पाहत होते. मग रुद्र आणि विशाल मिळून दोघांनी कट केला आणि विशालनं रुद्रला एक गिफ्ट दिलं. रुद्रनं ते उघडलं, आत घड्याळ होतं. रुद्र म्हणाला, साहेब मी कुठे ऑफिसला जातो, मला कशाला घड्याळ? आणि विशाल त्याच्या हातात घड्याळ घालत म्हणाला, आजच एवढं रामायण महाभारत घड्याळ हातात नसल्यामुळं झालं, माहीत आहे ना, म्हणून नवऱ्याच्या हातात घड्याळ असावं, ते वेळेत घरी जाण्याचा टाईम सांगतो. तसे सगळे खूप मोठ्यानं हसले. मग विशाल आणि रुद्रने बायकांसोबत खूप सुंदर डान्स केला. सोबत बाकीचे काही कपल होतेच. आता पार्टी तर छान झाली, सगळे जेवत होते आणि हे दोघे मात्र म्हणाले, आम्ही निघालो, आमचं जेवण झालं. आणि पार्टी संपली. रुद्रदामिनी लगेच आईबाबांना घरी घेऊन गेले आणि गेल्या गेल्याच दिवसभरात एकमेकांना जो त्रास दिला त्याचा वचपा काढत होते, एकमेकांवर खूप खूप प्रेम करून. विशाल आणि पद्मिनी सुद्धा रूममध्ये आले. रात्रीचे 11 वाजले होते आणि पद्मिनीनं साडी काढण्यासाठी पिन काढली. तसा विशाल जवळ आला आणि म्हणाला, मिसेस अग्निहोत्री, मला माझं गिफ्ट हवं आहे आणि पेट्रोलिंग तर मी करणार आहे ना, मग मला हे सगळं करू द्या, तुम्ही आरामात बसा, माझ्या जीवावर ऐश करा, मी आज तुम्हाला पहाटे 3पर्यंत झोपू देणार नाही. तशी पद्मिनी लाजली आणि ईश्य म्हणून त्याच्या मिठीत गेली आणि आता तिचा पदरासह अख्खी साडी खाली निसटून लोळत होती. त्याने लाईट ऑफ केली आणि अंधारातच तिची चोरटी शिकार केली.